नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सुवर्ण रोख्यातल्या गुंतवणुकीकडे गुंतवणूकदारांचा कल वाढावा यासाठी सुवर्ण रोखे योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज घेतलेल्या निर्णयांमुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 402 अंकांची मोठी उसळी. राज्यातल्या बहुतांश भागात पावसाची जोरदार हजेरी. टंचाईग्रस्त मराठवाड्यावरही पावसानं दाखवली कृपादृष्टी. पुणे मेट्रो प्रकल्पाच्या दोन्ही टप्प्यांचं काम लवकरच सुरू होणार. दिल्लीत उच्चस्तरीय बैठकीत झाला निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जपानमध्ये ओसाका इथं आज घेतली उद्योगपतींची भेट. महाराष्ट्रात येण्याचं आवाहन. आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 6% वाढ करण्याचा केंद्राचा निर्णय. आणि आता सविस्तर वृत्त. सोन्याची मागणी कमी करून सुवर्ण रोख्यातल्या गुंतवणुकीकडे गुंतवणूकदारांचा कल वाढावा यासाठी गोल्ड बॉन्ड्स अर्थात सुवर्ण रोखे योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. अरुण जेटली, रविशंकर प्रसाद आणि पियुष गोयल या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत या निर्णयाविषयी माहिती दिली. गुंतवणुकीच्या वेळी असणारी सोन्याची किंमत लक्षात घेऊन त्यावर व्याजदर ठरवण्यात येणार आहे. सोन्याच्या किमतीतल्या मध्यम स्वरूपाच्या चढ उतारापासून गुंतवणूकदारांना या रोख्यांमुळे संरक्षण मिळू शकेल. हे सुवर्ण रोखे 5 ते 7 वर्ष मुदतीचे असतील. सोन्यात अडकून पडणारी गुंतवणूक अधिक प्रवाही आणि फायदेशीर ठरावी यासाठी गोल्ड मॉनिटायझेशन योजनेलाही आजच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 6% वाढ करायचा निर्णयही आजच झाला. 1 जुलैपासून महागाई भत्त्यातली वाढ लागू होणार आहे. त्यामुळे महागाई भत्ता आता 113 वरून 119% एवढा झालाय. 48 लाख कर्मचारी आणि 55 लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ होणार आहे. जागतिक बाजारपेठेतल्या सकारात्मक घडामोडी आणि केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतलेले हे काही सकारात्मक निर्णय यामुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज तब्बल 402 अंकांची उसळी घेतली. निर्देशांक आज 25,719.58 या आठवड्याभरातल्या उच्चांकावर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही पुन्हा 7,800 अंकांचा टप्पा गाठला. स्पेक्ट्रम व्यापार, सुवर्ण रोखे तसंच सोन्यासंबंधी आणखी एका योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या योजना गुंतवणूकदारांसाठी अनुकूल असल्याच्या भावनेनं बाजारामध्ये तेजी आली.
याशिवाय चीनमधल्या सरकारनं उचललेल्या पावलांमुळे तिथं स्थैर्याची चिन्ह दिसत आहेत. तर जपानमधल्या शेअर बाजारानं आज 2008 पासून नोंदवलेला दिवसभरातला सर्वोच्च नफा या गोष्टींचाही भारतातल्या शेअर बाजारावरती सकारात्मक परिणाम दिसून आला. बिहार विधानसभेच्या 243 जागांसाठी 12 ऑक्टोबरपासून 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. दुसऱ्या टप्प्यासाठी 16 ऑक्टोबर, तिसऱ्या टप्प्यासाठी 28 ऑक्टोबर, चौथ्या टप्प्यासाठी 1 नोव्हेंबर तर पाचव्या आणि अंतिम टप्प्यासाठी 5 नोव्हेंबरला मतदान होईल. 8 नोव्हेंबरला मतमोजणी होईल. निवडणूक आचारसंहिता तत्काळ लागू करण्यात आली आहे. निवडणुका खुल्या आणि निष्पक्ष वातावरणात व्हाव्यात यावरती निवडणूक आयोगाचा कटाक्ष राहील. या निवडणुकीसाठी एकंदर 6 कोटी 68 लाख मतदार पात्र आहेत. सर्व मतदान केंद्रांवर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवानही तैनात राहतील. नामसाधर्म्यामुळे होणारा गोंधळ टाळण्यासाठी मतदान यंत्रामध्ये यंदा उमेदवारांचा फोटोही राहणार आहे. 243 मतदारसंघांपैकी 47 मतदारसंघ हे नक्षल प्रभावित आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार तिसऱ्यांदा कौल आजमावणार आहेत. राजद आणि काँग्रेसच्या साथीने ते निवडणूक लढवणार आहेत. तर भाजपा रामविलास पासवान यांची लोक जनशक्ती पार्टी आणि उपेंद्र कुशवाहा यांच्या RLSPला सोबत घेऊन निवडणूक रिंगणात उतरणार आहे. अंतराळ संशोधन क्षेत्रामध्ये भारतानं केलेल्या प्रगतीमध्ये इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची कामगिरी उल्लेखनीय आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलंय. राष्ट्रपतींच्या हस्ते इस्रोला आज 2014 या वर्षाचा गांधी शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रपती भवनात झालेल्या या समारंभामध्ये इस्रोचे मुख्य AS Kiran Kumar यांनी हा पुरस्कार स्वीकारला. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय बदलांमध्ये अहिंसा आणि इतर गांधीवादी विचारांच्या माध्यमातून मोलाचं योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. महात्मा गांधी यांच्या 125व्या जयंतीच्या निमित्तानं 1995 मध्ये या पुरस्कारांना सुरुवात झाली. आज झालेल्या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. समृद्ध लोकशाही आणि भविष्यात मोठ्या संख्येनं उपलब्ध होणारी तंत्रकुशल तरुणाई यामुळे भारतासोबतच महाराष्ट्रही फॅक्टरी ऑफ ग्लोब होण्याच्या दिशेनं आगेकूच करत आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री 4 दिवसांच्या जपान दौऱ्यावर असून ते आज ओसाका इथं महाराष्ट्र राज्य गुंतवणूक प्रोत्साहन चर्चासत्रात बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी आज तिथल्या उद्योगपतींचीही भेट घेतली. राज्य शासनानं उद्योग सुलभता आणण्यासाठी प्रशासकीय अडथळे दूर केले असून महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याची हीच सर्वोत्तम वेळ आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं आयोजित केलेल्या व्हिजिट महाराष्ट्र अर्थात महाराष्ट्राला भेट द्या या चर्चासत्रातल्या प्रतिनिधींनाही मुख्यमंत्र्यांनी संबोधित केलं. भारत आणि जपान यांच्यात असलेल्या प्रदीर्घ ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संबंधांविषयी माहिती देऊन महाराष्ट्रात येण्याचं निमंत्रण त्यांनी यावेळी दिलं.
औरंगाबादमधल्या अजिंठा वेरूळ लेण्यांच्या विकासाविषयी आणि यासाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सीनं देऊ केलेल्या सहाय्याविषयीही मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. दुष्काळ निवारण नियोजनामध्ये राज्य सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करत सरकारनं दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं कर्ज त्वरित माफ करावं या मागणीचा पुनरुच्चार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलाय. तटकरे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आज औरंगाबाद इथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यंदा 1972 पेक्षाही भयंकर दुष्काळ पडला आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई भयावह आहे. ऐन पावसाळ्यातच टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची कर्ज माफ करून सरकारनं त्यांना दिलासा द्यावा असं तटकरे म्हणाले. खरीपाचं पीक तर हातातून गेलं आहेच, पण जिथं जिथं रब्बी पिकांसाठी वातावरण अनुकूल असेल तिथं सरकारनं शेतकऱ्यांना भरघोस मदत करावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. सरकारनं सध्या शेतकऱ्यांना दिलेली 1500 रुपये प्रति हेक्टर ही मदत अत्यंत तुटपुंजी आहे अशी टीकाही त्यांनी केली. बाळासाहेब विखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यावर तटकरे यांनी यावेळी ताशेरे ओढले. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी येत्या 14, 15 आणि 16 तारखेला राज्याच्या विविध भागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जेल भरो आंदोलन करणार असल्याचंही तटकरे यांनी यावेळी सांगितलं. पुणे मेट्रो प्रकल्पाला आता मूर्तरूप येणार आहे. लवकरच या दोन्ही टप्प्यांचं काम सुरू करण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय आज नवी दिल्लीत झालेल्या एका बैठकीमध्ये घेण्यात आला. पुणे मेट्रो, विमानतळ विस्तारीकरण आणि रिंग रोडच्या प्रश्नांबाबत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. पुण्याच्या विमानतळ विस्तारीकरणाचं आणि रिंग रोडचं कामही लवकरच हाती घेण्यात येईल असा निर्णयही या बैठकीमध्येच घेण्यात आला. फेब्रुवारी 2014 मध्ये केंद्र सरकारनं पुणे मेट्रो प्रकल्पाला तत्वतः मंजुरी दिली होती. मात्र या प्रकल्पाच्या कामाबाबत लोकप्रतिनिधींचं एकमत होत नव्हतं. आता मात्र हा तिढा सुटलाय. पुणे मेट्रोच्या दोन्ही टप्प्यांचं काम एकाच वेळी सुरू करण्यासोबतच आवश्यक तिथं उड्डाण मार्ग आणि भुयारी मार्गांचं कामही सुरू केलं जाईल. या बैठकीला केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे आदी उपस्थित होते. मराठवाडा आणि अहमदनगर जिल्हा कायमचा दुष्काळी असून या भागातली पाणीटंचाई दूर करण्यासाठी अपर वैतरणा धरणातून वाया जाणारं 14 TMC पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये सोडावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. ते आज लातूर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी विखे पाटील सध्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. विखे पाटील यांनी काही गावांना प्रत्यक्ष भेट देऊन पीक परिस्थितीची पाहणी केली. आर्थिक विकासाच्या वाटेवरती कुटुंबातल्या वृद्ध आणि तरुणांच्या नात्यांमधली समीकरणं बदलत चालली आहेत. या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार पुरस्कृत वृद्ध सेवा प्रशिक्षण वर्गाचं महत्त्व अधोरेखित होत आहे.
विकासाच्या प्रक्रियेत संक्रमण अटळ आहे. सध्या भारत आर्थिक विकासाच्या अशा टप्प्यावर पोहोचलाय की जिथं कुटुंब व्यवस्थेसमोरच अनेक आव्हानं उभी आहेत. वृद्धाश्रमांची वाढती संख्या हे त्याचंच द्योतक. कुटुंबातील बहुतांश व्यक्ती शिक्षण किंवा व्यवसायानिमित्त दिवसाकाठी अनेक तास घराबाहेरच असतात. त्यामुळे घरोघरी वृद्धांच्या एकाकीपणाचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यातच देशाच्या आर्थिक विकासाबरोबर वाढत गेलेलं आयुर्मान अनेक वृद्धांसमोर प्रश्नचिन्ह घेऊन उभं आहे. म्हातारपणाबरोबर जोडून येणारी आजारपणं, अपंगत्व, अशक्तता या सगळ्यांमुळे वृद्धांना विशेष सेवेची आणि सहानुभूतीपूर्वक आधाराची गरज असते. कोणतीही व्याधी नसली तरी सोबतीची, जिव्हाळ्याची आणि संवादाचीही भूक या वयात अपरिहार्यपणे वाढते. व्यवहारात कुठेही सहभाग नसल्यानं येणारं रितेपण त्यांना शेवटी नैराश्याकडे घेऊन जातं. दुसरीकडे कुटुंबातले इतर सदस्य जगण्याच्या धकाधकीत संपूर्णपणे अडकलेले असतात. कितीही प्रामाणिक इच्छा असली तरी सेवेसाठी आणि संवादासाठी पुरेसा वेळ त्यांनाही देता येत नाही. यामुळे वृद्ध आणि तरुण यांच्यामध्ये दुरावा येऊन संपूर्ण कुटुंबावरच त्याचा ताण येतो. सरतेशेवटी नाईलाजानं वृद्धाश्रमांची वाट धरली जाते. पण यामुळे प्रश्न आणखी गंभीर होतो. वृद्धांच्या सेवा आणि सोबत या गरजांवर तरुणांकडून उत्तर आलं तरच येत्या काळात समाजातलं वातावरण निकोप राहू शकेल.
बदलत्या सामाजिक परिस्थितीमध्ये वृद्धसेवा आणि रोजगारक्षम मनुष्यबळाची निर्मिती या दोन्हीची सांगड घालणारा वृद्ध सेवक प्रशिक्षण हा उपक्रम मुंबईमध्ये नुकताच सुरू झालाय. त्याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी सामाजिक परिवर्तन अध्ययन केंद्राच्या प्रमुख सल्लागार निर्मला सामंत प्रभावळकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
हं, हं.
वृद्धांची काळजी नेमकी कशी घ्यावी याचं प्रशिक्षण देणारा हा जो उपक्रम आहे, जो केंद्र सरकार पुरस्कृत करत आहे, तो प्रथमच मुंबईमध्ये सुरू झाला आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
हां, हा जो वृद्धसेवा प्रशिक्षण हा जो कार्यक्रम आहे किंवा हे जे ज्याला आपण जेरियाट्रिक केअरटेकर सर्टिफिकेट कोर्स म्हणतो, तो प्रथमच All India Institute of Local Self Government, ज्याला अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि CSSC यांना एक जॉईंट कोलॅबोरेशन मधून मिळालेला आहे. आणि त्याच्यासाठी त्याची बॅकग्राऊंड अशी आहे की आपल्याला माहिती आहे की तुम्ही आता सुरुवातीला म्हटलं होतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे वृद्ध यांची संख्या वाढत आहे. UNDP, त्याचप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर हेल्पेज इंडिया आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी एक आकडेवारी केली होती. त्याप्रमाणे जवळजवळ आपल्या देशामध्ये आज 10 करोड वृद्ध आहेत आणि एक 2000 म्हणजे 2050पर्यंत ही जी आकडेवारी आहे ती जवळजवळ आणखीन 32 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे देशातलं जे आपलं पॉप्युलेशन आहे त्याच्या 20% पॉप्युलेशन जी आपली आहे, लोकसंख्या आहे, ती वृद्धांची असणार आहे. परंतु त्या बॅकग्राऊंडमध्ये आपल्याकडे प्रशिक्षित सहाय्यक नाही आहेत जे चांगल्या प्रकारे वृद्धसेवा देऊ शकतील आणि वृद्धाश्रमसुद्धा तेवढ्या प्रमाणामध्ये नाही आहेत. महिला वर्ग, त्याचप्रमाणे तरुण वर्ग हा व्यवसायानिमित्त कामानिमित्त, नोकरीनिमित्त घराबाहेर पडू लागला आहे. त्यामुळे घरामध्ये वृद्ध असतात ते एकटे असतात. त्यांना त्यांची जी गरज आहे, मग त्यांची मानसिक संतुलन असेल, कल्चरल असेल, सोशलायझेशन असेल आणि आजारपणामुळे त्यांची ज्या प्रकारे काळजी घ्यावी ते काळजी घेण्यासाठी नसल्यामुळे, तसा प्रकारचा प्रशिक्षित सहाय्यक नसल्यामुळे अशा प्रकारच्या प्रशिक्षणाची गरज भासलेली आहे.
खरं. मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला तर केवळ परिचारिकांवरतीच अवलंबून राहावं लागतं आणि त्यासाठी कदाचित थोडा खर्च सुद्धा जास्त येतो, त्यापेक्षा एक मध्यम मार्ग आपण सुचवताय.
हो, हां, ॲब्सोल्युटली. म्हणजे तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे की घरामध्ये जे वृद्ध असतात त्यांना हॉस्पिटलायझेशन इतकी गरज नसते. त्यांचं नेहमी वेळेवर त्यांना औषध देणं, त्यांना जे त्यांचं स्टेपल फूड असेल, न्यूट्रिशनल फूड असेल, जे डॉक्टरनी सांगितलेलं आहे ते देणं, वेळेवर त्यांना औषध देणं, त्यांना त्यांची जर परिस्थिती अगदीच वाईट असेल तर त्यांना जे बेड पॅन देणं, म्हणजे याला होमस्टे किंवा होम असिस्टन्स इथपर्यंतच गरज असते. आणि जर तुम्ही नर्स ठेवला तर त्यांचा जो खर्च असतो तो भरपूर असतो आणि तेवढं करायची गरज नसते. अशा परिस्थितीमध्ये ही जी वृद्धसेवा सहाय्यक प्रशिक्षण आहे ते खूप उपयोगी पडू शकेल.
बरं, हे प्रशिक्षण जे आहे ते केंद्र सरकार पुरस्कृत आहे, त्यामुळे ते खरं म्हणजे मोफतच आहे. त्या प्रशिक्षणाचा नेमका कालावधी जो आहे 3 महिन्याचा, त्यात कशा प्रकारचं प्रशिक्षण आपण देता?
हा केंद्र सरकारने तसा जुनाच प्रकल्प राबवलेला आहे, पण महाराष्ट्र राज्यामध्ये तो नव्हता आणि हा प्रथमच महाराष्ट्र राज्यामध्ये, जसं मी सांगितलं, ह्या दोन संस्थांना मिळालेला आहे. त्याचा कालावधी असा आहे तो 3 महिन्याचा आहे. त्याच्यामध्ये पहिल्या महिन्याचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये आपण ज्याला नर्सिंग केअर म्हणजे नर्स म्हणून ज्या केअर घेतली जाते वृद्धांची, ती कशी घेतली जाते त्याचं एक चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण, ज्याला आपण कोर्स करिक्युलम म्हणतो, तो केंद्र शासनानेच दिलेला आहे. त्याच्यामध्ये नर्सिंग केअर येतं, शुश्रूषा कशी करावी, बेड कसे लावावे, अल्झायमर पेशंट असेल, पार्किन्सन झालं असेल किंवा डिमेन्शिया असेल किंवा इतर काही बेड सोर झालं असेल किंवा इतर प्रकारचे जर रोग आजार झाला असेल तर अशा पेशंटला कशा प्रकारे त्याचं नर्सिंग करावं. दुसरं आहे ज्याला मेंटल किंवा ज्याला सिकॅट्रिक, ज्याला क्लिनिकल सायकोलॉजी आपण म्हणतो, की अशा वेळेला जी जी मानसिकता असते वृद्धांची ती कशी अंडरस्टँड करून घ्यायची, त्यांचा जो एकलेपणा असतो, त्यांचं कदाचित डिप्रेशन असेल किंवा त्यांना सारखं कोणाचं ना कोणाशी बोलावं असं वाटतं, तर ते clinically how to understand, clinically त्यांची जी सायकोलॉजी ती कशा प्रकारे ओळखावी. त्यानंतर त्याच्यामध्ये ॲनॉटॉमी आहे, मानवी शरीर आहे त्याची रचना जाणून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं. त्यांचं सोशल सिक्युरिटी आणि त्यांचं काउन्सिलिंग, त्यांना काउन्सिलिंग करणं खूप गरजेचं असतं. त्याप्रमाणे आपल्या काही योजना आहेत त्यांच्यासाठी, त्या योजनांचं प्रशिक्षण हे दुसऱ्या महिन्यात आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये जे डे केअर सेंटर्स असतील, काही वृद्धाश्रम असतील, काही हॉस्पिटल असतील, त्याच्यामध्ये जेरियाट्रिक वॉर्ड्स असतील, तर त्यांना प्रत्यक्ष सेवा कशी द्यायची अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे काही वेळेला वृद्ध असतात ते आजारी असतात, फिजिकली ज्याला आपण म्हणतात स्पेशली चॅलेंज असतात, त्यांना काही व्यंग असतं, तर अशा वेळेला आणखीन आव्हान असतं.
नॉर्मल पेशंटच्यापेक्षा अशा पेशंटना तर वेगवेगळे जे सिस्टम्स असतात ती कशी वापरली जावी, फिजिओथेरपी आहे, न्यूट्रिशनल डाएट आहे. मला असं वाटतं इतका मोठ्या प्रमाणामध्ये हा कोर्स आहे आणि तो एकदम 3 महिन्यामध्ये शिकवावा हे खूप मोठं आव्हान आहे. परंतु केवळ SSC झालेली मुलं आहेत, पास झालेली, आणि ज्यांचं वयोगट 18 आहे आणि ज्यांची वयोमर्यादा 45 जास्ती नाही, अशा स्टुडंट्सना हे खूप उपयुक्त पडणार आहे. म्हणजे अगदी नर्सिंग जरी तुम्ही नाही केलात तरी तुम्हाला तशा प्रकारचं प्रशिक्षण आहे. आणि आपण जर वॉर्ड बॉईज वगैरे बघितलं, त्यांना हॉस्पिटलमध्ये वगैरे अतिशय साधी साधी कामं त्यांना दिलेली जातात, पण ह्याच्यामध्ये डिग्निटी आहे, स्टेटस आहे त्यांचं, त्यांना अभिमान वाटावा अशा प्रकारचं प्रशिक्षण ह्याच्यामध्ये केलेलं आहे. ब्लड प्रेशर कसं घ्यावं, त्याच्यानंतर खाण्यापिण्याचे ज्या पद्धती आहेत त्या कशा कराव्यात, त्यांचे आलेले मेडिकल रिपोर्ट्स आहेत ते कसे वाचले जावेत आणि इतर अनेक प्रकारची जी जेरियाट्रिक रिलेटेड वृद्ध सेवेच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी आहेत तो असा भरगच्च कार्यक्रम 3 महिन्याचा ह्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याचे तास दिलेले आहेत, सोमवार ते शुक्रवार 4 तास आहेत आणि शेवटी एक छोटीशी परीक्षा आहे आणि परीक्षा पास झालेल्यांना शासकीय सर्टिफिकेट मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं तुम्ही म्हटलं की आज महाराष्ट्रामध्ये कुठेही निःशुल्क फुल्ली स्पॉन्सर्ड अशा प्रकारचं प्रशिक्षण नाही, ते प्रथमच आज महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होत आहे.
खरं. पण आता ही जी आपण पहिलीच बॅच सुरू केलेली आहे, किती जणांचा प्रतिसाद मिळाला?
गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सप्रमाणे ते 30 मुलांच्या वर नसावं. खरं म्हटलं तर आम्हाला ओव्हरवेल्मिंग म्हणजे प्रचंड प्रतिसाद होत आहे, आम्हाला थोडं नियमन करावं लागतं आहे, इतकी गरज आहे, खूपच गरज आहे, प्रतिसाद प्रचंड आहे आणि 30चीच बॅच आम्हाला करावी लागते, कारण प्रत्येकाला ते ब्लड प्रेशर मेजर करता आलं पाहिजे, प्रत्येकाला पेशंट समजून पर्सनल ट्रेनिंग देणं हे अवघड आहे. म्हणून ॲज पर गाईडलाईन्स 30 ट्रेनिंगची बॅच आहे. असे आम्हाला 2 वर्ग मिळालेले आहेत. ह्याच्यामध्ये जर आमचं चांगलं परफॉर्मन्स राहिलं, कारण या लोकांना शेवटी नोकऱ्या पण देणं आवश्यक आहे, केवळ त्यांना प्रशिक्षण दिलं आणि सोडून दिलं नाही. त्याच्यामध्ये 2 गोष्टी आहेत. जर तुम्ही मला विचारलं की ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय, या जेरियाट्रिक केअर गिव्हर्सचं सर्टिफिकेशन जे त्याचं वैशिष्ट्य हे आहे की फुली स्पॉन्सर्ड आहे, त्याच्यासाठी निःशुल्क आहे, विद्यार्थ्याला त्यासाठी पैसे द्यावे लागणार नाहीत. त्याचप्रमाणे प्रशिक्षित यांना सरकारी सर्टिफिकेट मिळतं. आज सरकारी ज्या ठप्पा असलेलं सर्टिफिकेट केवळ SSC झाल्या यांना निःशुल्क मिळणं ही खूप महत्त्वाची बाब त्यांना.
आणि नोकरीची सुद्धा एक मला वाटतं जवळपास हमी आहे.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये नोकरीची हमी आहे, नोकरी दिली तरच हे ह्याला ग्राह्य मान्यता आहे, एलिजिबिलिटी आहे. त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी एकाच कोर्समध्ये आपण पार पाडत आहोत. आणि त्याचबरोबर एक नोबल कॉज आहे. आज वृद्धांना अशा प्रकारची प्रशिक्षित सहाय्यक प्राप्त करून देणं ह्याच्यासारखं दुसरं नोबल कॉज नाही आहे. आणि भारत देश हा आज इतक्या मोठ्या प्रमाणाने प्रगती करत आहे, त्यांची जी स्पेंडिंग पॉवर आहे, जर तुम्ही अर्बन ह्याच्यातलं बघितलं, त्याचप्रमाणे लाईफ एक्सपेक्टन्सी ज्याला म्हणतात, मेडिकल ट्रीटमेंट चांगली असल्यामुळे, हे शहरामधलं मी म्हणते, लाईफ एक्सपेक्टन्सी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे अर्थातच ही पण गरज आणि वाढलेली आहे. नवीन प्रकारची समाजव्यवस्था होऊ घातलेली आहे शहरीकरणामुळे म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता बदल होत आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिकांना, विशेषतः वृद्ध नागरिकांना मिळणं, अशा प्रकारच्या सेवा मिळणं ही काळाची गरज झालेली आणि सरकारची पण जबाबदारी झालेली आहे.
पण आता आपण जी पहिली बॅच सुरू केलेली आहे त्याला जे विद्यार्थी आलेत, कुठल्या वयोगटातले आणि कुठल्या सामाजिक पार्श्वभूमी असलेले विद्यार्थी आले?
ही जी वयोमर्यादा आहे ती ॲज पर SSC pass आणि 18 वयोगट आणि 45. तरी परंतु आम्ही घेताना खूप कमी वयाचे विद्यार्थी असे घेतलेले नाही आहेत. साधारण आम्ही अगदी कमी वयाचे म्हणजे 20-21 वर्षापर्यंत, आणखीन अप टू 40, 42 एवढेच हे घेतलं. कारण शेवटी काय ते वय जास्ती वाढलं तर 10-10, 12-12 तासाची ड्युटी करताना थोडेसे नाही म्हटले तरी कन्स्ट्रेंट्स येतात. अपवादात्मक ऑफकोर्स झोकून देणारे, अपवादात्मक काम करणारे विद्यार्थी असतातच. आणि हे मिडल क्लास आणि सर्व जाती धर्मातले असे आहेत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ग्रॅज्युएट मुलांनी सुद्धा अप्लाय केलेलं आहे आणि मुलींनी केलेलं आहे.
अच्छा.
आणि त्यांना आम्ही विचारलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही इतका इंटरेस्ट का घेता, त्यांनी सांगितलं की आमच्या घरामध्ये सुद्धा वृद्ध आहेत, आमच्या आजूबाजूला सुद्धा वृद्ध आहेत, आम्ही सुद्धा कधी ना कधी वृद्ध होऊ. तर ह्याची माहिती आम्हाला असणं आवश्यक आहे. ही एक चांगली समाजसेवा आहे. नोकरी म्हणून आम्ही न करता it's like a launching pad, he career करण्याची अत्यंत सुवर्ण संधी आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर अनेक ठिकाणी कोर्सेस असतात पण ते प्रायव्हेट आहेत. अनेक ठिकाणी कोर्सेस होतात पण ते त्याला प्रायव्हेट आहेत आणि ते त्याच्यासाठी पैसे मोजावे लागतात आणि गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट मिळत नाही.
मला असं वाटतं की आता ही मुलाखत जे विद्यार्थी बघत असतील, जे विद्यार्थी होऊ इच्छितात, त्यांनी नेमका कुठे आणि कसा संपर्क साधायला पाहिजे?
त्यांनी आमच्या संस्थेला संपर्क साधला पाहिजे. त्यासाठी आम्ही अनेक पत्रकं वगैरे काढलेत, पण खूप जर संपर्क साधला, ह्याची मागणी इतकी मोठी आहे की मी उलट सरकारला आणि यांना विनंती करते की हे खरं म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये जाणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेला आपण असं वाटतं की आई वडील एकटे घरात आहेत, कारण मुलगा किंवा घरातली माणसं, मुलगी किंवा सून वगैरे नोकरी करतात. पण मला असं वाटतं की जे गरीब आहेत, ज्याला आपण अबंडंट रस्त्यावर आहेत, अनएम्प्लॉईड आहेत, हँडिकॅप आहेत, ग्रामीण भागामध्ये राहणार आहेत, या सगळ्यांच्यासाठी ही गरज असल्यामुळे जेवढं प्रशिक्षण जास्तीत जास्त कोर्सेस केले या.
पण मग त्याला जोडून एक प्रश्न आहे की जसं तुमच्या संस्थेसारख्याच अशा अनेक संस्था महाराष्ट्रात आहेत की ज्यांची इच्छा असेल की असं प्रशिक्षण आपणही सुरू करावं, त्यांनी काय करायला पाहिजे?
हां, माझं तेच म्हणणं आहे की हे एक आदर्श उदाहरण एक आपण घालून देऊ शकतो की जशा आमच्या दोन संस्था करतात तशा अनेक संस्थांनी पुढे आलं पाहिजे. इतकी गरज आहे याच्या. आणि पुढे यायचं म्हणजे शासनाने मला असं वाटतं महाराष्ट्र शासनाने पण याच्यामध्ये लक्ष घालायला काय हरकत नाही की अर्बन लोकल बॉडीज, ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो, ज्या लोक ज्याला आपण म्युनिसिपल इलेक्टेड बॉडीज ज्या आहेत, नगर परिषद आहेत, नगरपंचायत आहे, जिल्हा परिषद आहेत, म्युनिसिपॅलिटीज आहेत.
पण त्यांनी पुढे यायचं म्हणजे नेमकं करायचं काय, कुठल्या मंत्रालयातून कसं व्हायचं?
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये 26 म्युनिसिपॅलिटीज आहेत, 265 नगरपालिकाज आहेत, 262 म्युनिसिपल काउन्सिल्स आहेत. असं मिळून जवळजवळ 450-500 ज्या आहेत इलेक्टेड बॉडीज आहेत आणि त्यांचं हे कर्तव्य आहे खरं म्हटलं तर की नागरिकांना अशा प्रकारची सुविधा प्राप्त करून देणं. त्यांच्याकडे ऑफिस आहे, त्यांच्याकडे स्टाफ आहे, त्यांच्याकडे बजेट आहे आणि करिक्युलम पण आपण डेव्हलप करून देऊ शकतो. हॉस्पिटल्स आहेत म्युनिसिपॅलिटीची. तर मला असं वाटतं की याने पुढे आलं पाहिजे. ह्याच्यासाठी निधी अवेलेबिलिटी केली तर ह्याच्यामुळे तरुणांच्या नोकरीचा पण प्रश्न हे करतो. जे नुसते रोजगार प्राप्त करताना आपण कौशल्य देतोय, एक स्किल बेस्ड ट्रेनिंग देतोय, ॲट the same time एक नोबल कॉज आहे जो वरिष्ठ नागरिकांना मदत करण्याचा. वृद्धाश्रमांमध्ये सुद्धा प्रशिक्षित सहाय्यकांची गरज आहे.
ही अर्थात सकारात्मक चर्चा सुरू असताना एक थोडा शंकेचा सूर येतो, सुरक्षेचाही प्रश्न आहे. कारण जेव्हा तुमचे प्रशिक्षित विद्यार्थी घरामध्ये जाऊन वृद्धांची सेवा करणं, त्या वृद्धांची सुरक्षा आणि जाणारे विद्यार्थी त्यांची सुरक्षा, तर याही दृष्टीने आपण काही विचार केलाय का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. हे दोन्ही बाजूने, त्यासाठी आपण मोबाईल ॲप्सचं पण नॉलेज देणार आहोत की the moment सहाय्यक घरामध्ये गेल्यानंतर ॲपवर एक संदेश येईल एजन्सीकडून आणि पोलीस जे आहेत आपल्याकडे पोलीस ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन आपण हे करणार आहोत. ज्याला आपण म्हणतात की ज्याचं रॅशन कार्ड आहे, ज्याची सगळ्या प्रकारची पाहणी केली जाईल, ॲप्रुव्हल घेतलं जाईल, पोलिसांशी आपण संपर्क ठेवू आणि जी प्रशिक्षित त्या घरात जाणार आहेत त्या सहाय्यकाला पण गॅरंटी पाहिजे की मी ज्या घरामध्ये जाणार आहे त्या घरामध्ये त्यांनासुद्धा त्रास होणार नाही. It is both way, दोन्ही बाजूने त्याचं हे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी जी पोलीस एजन्सी आहे त्यांच्याबरोबर आपण इन कोलॅबरेशन त्यांच्यावर काम करणं खूप गरजेचं आहे आणि तशीच पावलं आपण पुढे टाकणार आहोत आम्ही.
मला असं वाटतं केंद्र सरकारची ही जी योजना आहे ती स्तुत्य आहे, याच्याबद्दल तर काही वाद नाहीच आहे. आपण एक छोटासा प्रयत्न या निमित्ताने महाराष्ट्रात सुरू केला आहे. हा प्रयत्न यापुढे फोफावेल आणि एक चळवळीचं रूप याला येईल अशी आशा आपण व्यक्त करूयात. आपण इथे आलात आणि आमच्याशी एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद. आणि आता वळूया या पुढच्या बातम्यांकडे. कृषी विद्यापीठांमधल्या शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधनाचा लाभ कोकणातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना व्हायला हवा असं मत गृहनिर्माण राज्यमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी व्यक्त केलंय. दापोली इथल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठात आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण दिलं जातं, त्याचा फायदा प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवा असं ते म्हणाले. चिपळूण तालुक्यातल्या पेढांबे इथं आयोजित शेतकरी मेळावा आणि प्रशिक्षण शिबिराला मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते. या मेळाव्याला शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी आज सोलापुरातल्या 13 मैल इथं धनगर सेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळी भाजपानं महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करण्याचं दिलेलं आश्वासन न पाळल्यामुळे धनगर समाजाची घोर निराशा झाली आहे. म्हणूनच धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन करत असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश झाला नाही तर राज्यभर आंदोलन करायचा इशाराही देण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून ओढ दिलेल्या पावसानं राज्याच्या बहुतांश भागामध्ये आज जोरदार हजेरी लावली. टंचाईग्रस्त मराठवाड्यावरही पावसानं कृपादृष्टी दाखवली. बीड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, अकोला, नाशिक, अहमदनगर, ठाणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पाऊस झाला. सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी माण खटावसह कराड आणि महाबळेश्वर इथंही जोरदार पाऊस झाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडत असल्याचं वृत्त आहे. मुंबईत मात्र पावसाळी ढग असले तरी मुंबईकर अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार कमी पाऊस झालेल्या देशाच्या मध्य भागामध्ये तसंच दक्षिण भागामध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बाब आहे. या पावसामुळे जलस्तर वाढायला मदत होणार आहे आणि खरीपीच्या पिकांनाही उभारी मिळणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पावसानं ओढ दिल्यामुळे 1 जून ते 2 सप्टेंबर या काळामध्ये देशातली पावसाची तूट 12% पोहोचली होती. या पावसामुळे ही तूट कमी होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. सध्या महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगण, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये पाऊस सक्रिय आहे. येत्या 36 तासामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 24, नागपूर 34 आणि 23, पुणे 30 आणि 22, औरंगाबाद 30 आणि 22, नाशिक 30 आणि 21, कोल्हापूर 29 आणि 21, रत्नागिरी 31 आणि 23, सोलापूर 33 आणि 23 आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 22 अंश सेल्सिअस. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. सुवर्ण रोख्यातल्या गुंतवणुकीकडे गुंतवणूकदारांचा कल वाढावा यासाठी सुवर्ण रोखे योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी.
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज घेतलेल्या निर्णयांमुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 402 अंकांची मोठी उसळी. राज्यातल्या बहुतांश भागात पावसाची जोरदार हजेरी. टंचाईग्रस्त मराठवाड्यावरही पावसानं दाखवली कृपादृष्टी. पुणे मेट्रो प्रकल्पाच्या दोन्ही टप्प्यांचं काम लवकरच सुरू होणार. दिल्लीत उच्चस्तरीय बैठकीत झाला निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जपानमध्ये ओसाका इथं आज घेतली उद्योगपतींची भेट. महाराष्ट्रात येण्याचं आवाहन. आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 6% वाढ करण्याचा केंद्राचा निर्णय. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.